बोधले नगर येथील प्रशांत जाधव, उमेश जाधव उर्फ मन्ना जाधव बंधूंच्या खून प्रकरणातील संशयितांचा विशेष पथकाकडून कारागृहातून ताबा घेण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक 25 रोजी संशयितांना न्यायालयात हजर केलं असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि या प्रकरणाचा तपास विशेष पथकाकडून सुरू आहे. बोधले नगर येथील आंबेडकरवाडीमध्ये रंगपंचमीच्या दिवशी जाधव बंधूंचा 5 संशयितांनी निर्घृण खून केल्याचा प्रकार घडला होता. उपनगर पोलिसांनी तपासात संशयितांना वाचवण्याचा प्रयत्न आणि हलगर्जीपणा होत असल्याच्या संशयितातून सामाजिक संघटनांकडून पोलीस आयुक्तांना निवेदन देत तपास स्वतंत्र पथकाकडून करण्याची मागणी केली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांचे विशेष पथक स्थापन करत गुन्ह्याचा नव्यानं तपास सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकाने संशयित सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उर्फ सोनू उशिरे, योगेश रोकडे या 5 संशयितांना कोयते, रक्ताने माखलेले कपडे, मोबाईल जप्त केले. घटनेनंतर संशयित कुठे पळाले याचा तपास केला आणि उपनगर पोलिसांकडून संशयितांनी खुनाची कबुली दिल्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याने तपासावर संशय निर्माण झाला होता. तपासात हस्तक्षेप केल्याच्या संशयित उपायुक्त यांच्यावर आणि संशयित आरोपींच्या संपर्कात असलेले उपनिरीक्षक, गुन्हे शाखेचे 2 कर्मचारी यांच्या विरोधात संघटनांनी मोर्चा काढत कारवाई करण्याची मागणी केली होती. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी माहिती दिली.
उपनगर पोलीस स्टेशन CR number 313/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103, 351 3, 352, 389 2, 190, 191 2, 61 2 याप्रमाणे दाखल गुन्ह्यांचा तपास विशेष तपास पथक यांच्यामार्फत करण्यात येत आहे. गुन्ह्यातील 5 आरोपींना या अगोदर माननीय न्यायालयाने MCR केलेला होता. पुढील सखोल तपासाकरता माननीय न्यायालयाला आरोपीचा ताबा मिळण्याबाबत विनंती केली असता त्यांनी सरकारी पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आर्ग्युमेंट मान्य करून दिनांक 28 एप्रिल 2025 पर्यंत 5 आरोपींना पोलीस कस्टडी दिलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, थोडक्यात घटना काय होती?
यामध्ये उमेश भगवान जाधव आणि प्रशांत भगवान जाधव या 2 भावांचा खून करण्यात आलेला होता 6 आरोपींकडनं. त्यामध्ये आरोपींना या अगोदर पोलीस कस्टडी देऊन तपास केलेला होता आणि पोलीस स्टेशनकडनं तो तपास नंतर SIT कडे वर्ग करण्यात आलेला आहे. आता पुढील तपास चालू आहे.
खून प्रकरणातील संशयिताचा न्यायालयाकडून ताबा घेतला. खून का आणि कशाकरिता केला, आणखीन कोण सहभागी होते का आदी बाबींचा तपास करण्यासाठी पोलीस कोठडी घेतली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.